देखी देखी। या ठिकाणी ज्यांची आपण वाट पाहत आहे ते ओबीसीचा मोरक्या म्हणून ज्यांना या महाराष्ट्रामध्ये पाहिल्या जात आहे आणि जरांग्याची झोप ज्यांनी उडवली आहे ते लक्ष्मी हाके यांचे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे अनेक जर विचार करून बोलत असतील पर्या माणसांनी विचार करून बोलण्यासारखं वातावरण या महाराष्ट्रामध्ये ठेवलेलं नाही ज्यांचं नाव घेतल्यानंतर आजही अंगावर काटा येतो आणि डोळ्यात पाणी येतं ते आपल्या सर्वांची आण बाण आणि शान स्वर्गीय लोकनेते गोपनाथरावजी मुंडे साहेब पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या बॅनर फोडण्याचं काम काल त्या निजामाच्या बिलावळींनी केला <laughs> त्यांनी बॅनर कधी फाडलं मध्यरात्री किंवा अंधार असताना कुणी नसताना फाडलं आपल्या वाघांनी बॅनर कधी काढलं दर दिवसा या पोलिसांना या पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये बॅनर काढलं याला म्हणतात मर्दाचे आणि ओबीसी ओबीसी अनेक साडे चारशे जाती आहेत म्हणून इथे एक व्हायला वेळ लागतो पण एकदा आता एक झाले तिथं कुणाला गाडी दिला नाही ना, ना कोणाला ना भाडा दिला नाही ओबीसी पेटळ उठलेला आहे आणि हा ओबीसी जरांगे तुझा शेवट केल्याशिवाय राहणार नाही से अनपढ गावठी वाया गेलेला आणि बेवड़ा अशा पद्धतीचा हा जरांगे त्याने या महाराष्ट्रामध्ये टाकला या सलोखा या महाराष्ट्रामध्ये नालायक जरांगी जातीय वाद वाढवला या महाराष्ट्रामध्ये जरांगे एवढा येणार आहे की मुंबई मध्ये काय सी आर दिलाय गेला तीन दिवस त्याची झोप जाईपर्यंत जी आर कळला नाही आणि आता पाया पडतोय हे वाक्य बदलून द्या ते वाक्य बदलून द्या यांना निजामाची लय हौस आहे पण यांना आपण हैदराबादच्या गॅजेटचा घरी पर्यंत न करणारा जी आर दिलाय त्यांचाच वकील म्हणतोय आमचं नुकसान झालंय त्यांचा समाजाचा नेता म्हणतोय आमचे तोडाची पानं फुसलेत अशा पद्धतीने या लोकांना या ठिकाणी येण्यात काढलेला सुद्धा कळत नाही दरवर्षी जाणार आणि गुलालाची उधळण करून घेऊन येते आणि गुलामध्ये आरक्षण घेतलं आणि याची बोलायची भाषा धनगराच्या अमुक मध्ये आम्ही लाकूड घातलं धनगराचं असं करू वंजारी म्हणजे नदी नाल्याचे पैदास अरे तुझ्यात जर दम असत ना तू दिवसा येऊन बघ नदी नाल्याचे का राजवाड्याचे आहे तुला घेऊ जन्माला आल्या म्हणून या राज्यातला जातीय सलोखा बिघडला आहे या राज्यातला जातीय सलोखा बिघडवण्याचं काम जर कुणी केलं असेल त्या नाना एक मनोज चरांगेने केलेला आहे येत्या काळामध्ये कुणीही घाबरायचं नाही नाही या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हो चांद्या पासून आणि पाज्या पर्यंत ओबीसीचे मोर्चे होतील बैठका होतील त्या ठिकाणी आपल्याला याही पेक्षा लाखोच्या संख्येने यायचंय आणि साडी माळे धनगर वंजारे लमाने हे सगळे एकत्र येतात साडे चारशे जाती ओबीसी मध्ये आणि आपण जेव्हा एकत्र येतो तेव्हा यांना आपण या ठिकाणी नुसतं केलं तरी हे वाहून जातील एवढे ओबीसी आहेत या महाराष्ट्रामध्ये यांना आपण आमदार केलंय यांना आपण के मंत्री केले आपल्या जीवावर यांनी पन्नास वर्ष सत्ता भोगली आहे याचे दहा मुख्यमंत्री होते तेव्हा यांनी आरक्षण मागितले नाही आणि आता आरक्षण निवडणुका आल्या की याला आरक्षण मागायचा आणि अशा पद्धतीचा नालायक माणूस या ठिकाणी स्वतःच्या गावात सुद्धा जो राहत नाही तो सासरवाडीत राहतो आणि हा असा नालायक माणूस लोकांच्या जीवावर चढणारा नालायक माणूस अशा सरांगीचा आपण जाहीर वर वर असेल खोटे त्याच्या पण ओबीसी आता तुम्ही एक सीवी दिली तर सोशल मीडियावर तुमच्या दहा कुळ्याचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही कारण त्या ओबीसी स्वतःच्या गटाच्या जोरावर जगणार आहे ओबीसी मेहनत करणार आहे हा ओबीसी प्रचंड स्वाभिमानी आहे आता जर त्यांनी आपला नाद केला त्या झरांगीला त्याच्या पिलावळींच्या नांग्या ठेसून काढल्याशिवाय